देखो कबू होता न हो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तर हॅपी न्यू इयर. तर आज उठलो आपण सकाळ सकाळी 7 वाजता, तर आता आलो 8 वाजता बाहेर. जस्ट आजपासून व्हिडिओ चालू.
On that West Coast ride, barbecue flames and the ocean tide. Catch the vibe, keep it alive, so real, so true. This laid back life's just what we do. Chilling at the cookout, grab a plate. Got ribs, got wings, I just can't wait. Talk smack with the homies, laugh till we cry. And the beat still bumps as the sun says goodbye. Now throw your hands up if you feel this breeze. Come on, West Coast vibe.
मित्रांनो, आता आलो आपण घरी आलोय. जस्ट आता काय एवढं ऑर्डर वाजत नव्हते, बोललं जाऊ घरी नाश्ता करावं. तर नाश्ता करायला आलतो आत्ता घरी. तर नाश्त्याला माझ्या मम्मीने बघा शेवायचा भात केलाय, चहा आहे आणि माझा फेवरेट मारी गोल्ड बिस्किट खातो मी. तर मित्रांनो, आता आपण मम्मीला सोडले कामावर. तर आता आपण थांबलो इथं, कारण की आपल्या गाडीचं ऑइल संपलंय. आता ऑइल टाकायला चाललोय आपण गाडीमध्ये. तुम्हाला दाखवतो कुठलं ऑइल संपलंय. बघा, आता गाडी आलो ना, गाडी ऑइल काय येत नाही. बघा, दिसलं का? लाल लाल दिसत असं नाही, हे ऑइल संपलंय गाडीचं आपल्या. आता आपण ऑइलच्या दुकानात जाऊन बघू उघडं आहे का नाही, ऑइल टाकू. तर मित्रांनो, आपल्याला ऑइल भेटलेलं आहे, दुकान लवकरच उघडलेलं आता. हे बघा मांजर आहे लट राव, सगळं दोरा बिरं काढले नी. माझे तर लय राग आहे तुम्हाला. बघा सीट कसं करून टाकलं, भिकार चोट मांजर असतात राव हे. अरे मस्त गरम झाली गाडी. ऑइल संपलेलं आहे गाडीचं आपलं, म्हणजे संपलं नाही, लेवलला आलंय. त्यापेक्षा टाकलेलं परवडलं. काय हे ऑइल संपलं ना, डायरेक्ट आपलं इंजिन आहे ना लॉक होतं, लॉक डायरेक्ट जागेवर थांबते गाडी आपली, म्हणून टाकायला लागतं. तसं काय नाही. बरं आहे, आपली गाडी जास्त ऑइल खात नाही. एवढा डबा जातो, 10-12 दिवस जातो. पण एक एक थेंब वाया घालत नाही मित्रांनो मी, एकदम चाटून पुसून घेतो ऑइल. जवळ हात आवा संपत नाही ना तवर टेप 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 टेप. तर मित्रांनो, आपण आलोय खराडीमध्ये. आता खराडीमध्ये दुसरं भाडं सोडलं, कारण की पहिल्या भाड्याचा आपण व्हिडिओ नाही केलेला. डायरेक्ट दुसऱ्या भाड्याचा व्हिडिओ केला. आता खराडीत थांबलोय. आता दुसरं भाडं पडलं नाही आपलं, तिसरं भाडं म्हणजे आता कंटिन्यू भाडं मारणार आपण कंटिन्यू. आता बघू कुठलं पडतं ओलाला. नुसतं थांबायचंच नाही, नुसतं झापूक झुपूक मारायचं. आता बघू तिसरं भाडं कुठलं पडतं आता. अजून लोकेशनला. तर मित्रांनो, आपण आलो बाणेरमध्ये. एवढं वैताग आलं ना मायाला, एवढं गरम होतंय ना बाई. 6 वाजले की संध्याकाळी थंडी आणि दिवसा गरम व्हायला लागले आणि त्यात उन्हात गाडी लावलं मी बी. आता तिकडचं भाडं सोडलंय मी, कारण की मला लय जोरात बाथरूमला आलते म्हणून. आता बघू तिकडचं भाडं पडतो आणि तिकडं डायरेक्ट घरी जातो. डायरेक्ट संध्याकाळीच येतो मग. नाही, संध्याकाळी नाही, डायरेक्ट उद्याच येतो, कारण की मला मठामध्ये पण जायचं. दर गुरुवारी मठामध्ये जातो ना मी. चला बघू आता कुठलं भाडं पडतंय. कात्रजचं पडा बाहेर नाही, डायरेक्ट घरीच. नाही तर काही लांबचे लांबचे भाडे असते ना तर मज्जा येते. आज फक्त लांब लांबचेच भाडे उचलले जाऊन मिनी म्हणजे. तर मित्रांनो, आलो मी घरी, 5 वाजले आता. आता मम्मी आणि केलाय माझ्यासाठी चहा. चहा आणि बिस्कुट. बिस्कुट खातो आणि माझी मम्मी.
तुझं बिस्किट आणलं जाय.
हाय, ओय, माझं?
फ्रीजमध्ये, फ्रीजमध्ये.
तुम्ही बिस्किट खाते होय? मारे गोल्ड. तुझी काय सुट्टी झाली लवकरच? सुट्टी कशी काय झाली आज? तू हे काय खाते का मम्मी?
चांगलं असते.
तर मित्रांनो, कोण खातं हे असं, म्हणजे मेथी कोण खातं भाताबरोबर? मी तर खात नाही बाबा, मला तर आवडत नाही असलं खायला. मित्रांनो, या चहा प्यायला. चला, आम्ही चहा पिऊन घेतो. आमच्या आईला लय येड आहे बघा मोबाईलचं, तिचं मोबाईल बघते. आई, अय, इकडे तर बघ, काय तर म्हण.
काय?
काय तर बोल माझ्या फॅन्स लोकांना.
तर मित्रांनो, आम्ही गेलतो आत्ता मठामध्ये गेलतो, तिथला व्हिडिओ काढला नाही काय. तिथं काय एवढी गर्दी होती ना आज. आज काय होतं काही?
गुरुवार काय होतं? काहीच नव्हतं.
नाही नाही, आज गुरुवार.
काहीच नव्हतं, पण वरचीवर जास्तच गर्दी व्हायली, पण त्या देवाला लईच लोक बघायला लागले.
एवढंच गुरुवार एवढी गर्दी होती ना, असं काय बाहेरूनच लाईन, पार त्या पार्किंग पासूनच लाईन लावली आम्ही. बरं दर्शन बाहेरून दर्शन घेतलं, आतून काही झालंच नाही आपलं दर्शन घेणं. चला मित्रांनो, तर व्हिडिओ कसा वाटला तर like, comment, share. Okay, bye.